सर्व अंगणवाडी ताईंना नमस्कार. आपण एक छोटासा व्हिडिओ पाहणार आहोत. तो पाहताना आपल्याला त्यामध्ये काय काय दिसतं ते आपण लिहून ठेवायचे. हा, मी थांबते आता. काय दिसलं? एक मुलगा खिडकीत खेळताना दिसला, एक मुलगा ठोकळे खेळताना दिसला, छोटी मुलगी मनोरा खेळत होती, एक मुलगा प्राणी घेऊन बसला होता आणि पांगुळ गाड्यावरून भांडण चाललं होतं. खेळता खेळता मुलांचं ताईबरोबर पण संभाषण चालू होतं. तर या व्हिडिओतले खेळ लक्षात ठेवा, त्यांची आपण नावं नंतर पाहणार आहोत. मुलं नुसतीच खेळत असतात का? तर नाही, ती त्यावेळी शिकतही असतात. मुले खेळकर असतात, म्हणून अंगणवाडीचा अभ्यासक्रम हा खेळाद्वारे घेतला गेला पाहिजे. मुलं जे खेळ खेळतात त्याच्या विविध पद्धती आहेत, त्यांची नावं आता लक्षात घेऊ. खेळाच्या विविध पद्धती: मुक्त खेळ, मार्गदर्शित खेळ, संरचित खेळ. मुक्त खेळात वर्गात वेगवेगळी खेळणी मांडलेली असतात. मुलांना खेळण्यांची निवड करण्याचे स्वातंत्र्य असते. खेळ खेळताना कोणतेही नियम नसतात. आपण सुरुवातीच्या व्हिडिओत पाहिलं ना, त्यात या चित्राप्रमाणे मुले त्यांना हव्या त्या जागी हव्या त्या खेळणी घेऊन खेळ खेळत होती. इथे तुम्हाला वाटलं असेल या मुलांनी किती पसारा मांडलाय आणि तो कोण आवरणार, बरोबर ना? आता इथे ताईची भूमिका येते बरं का. ताईने खेळ संपायची वेळ होत आली की 5 मिनिटं आधी सांगायचं असतं, आपल्याला खेळणी आवरायची आहेत. आपल्याबरोबर त्यांना खेळणी आवरण्यास प्रोत्साहन द्यावे. मुक्त खेळात खेळणी कशी मांडायची याची माहिती तुम्हाला वाचन पुस्तिकेत दिलेल्या लिंकवरील व्हिडिओमध्ये व्यवस्थित मिळेल. आता आपण पाहूया मार्गदर्शित खेळ. आता आपण हे चित्र पाहूया. काय दिसतंय या चित्रात? मी थांबते, जरा निरीक्षण करा बरं. तुम्ही चित्र नीट पहा आणि तुमचं निरीक्षण लिहून सुद्धा ठेवा. चला बघूया काय दिसतंय ते. ताई आणि मुलं झाकणांबरोबर पॅटर्न्स बनवत आहेत. मुलं ती काय करत आहे ते नीट लक्ष देऊन बघतायत. तर अशा पद्धतीने ह्या खेळाची सुरुवात कुणी केली? ताईने. आणि नंतर सर्व मुलांना काड्या आणि झाकणं देऊन ती त्यांना त्यांची कृती करायला लावते, गरज पडल्यासच मदत करते. तर हा झाला मार्गदर्शित खेळ. आता आपण बघणार आहोत संरचित खेळ. चला बघूया पुढचं चित्र.
आपली निरीक्षण वही तयार ठेवा आणि तिच्यात सर्व लिहून ठेवायचं. मी थांबते. बघा काय दिसतंय. ताई मुलांचा पुस्तक डोक्यावर घेऊन तोल सांभाळण्याच्या खेळाची शर्यत घेत आहे. इथे मुलांना ताईने सांगितलेले नियम पाळायचे. म्हणजे काय तर शर्यत एका ठराविक ठिकाणावरून सुरू होते आणि एका ठराविक ठिकाणी संपते. ते इकडे तिकडे कुठेही पळायचं नाही, दिलेल्या जागेतच आपल्याला शर्यत पूर्ण करायची आणि तो नियम मुलांना पाळावा लागतो. इथे ताई खेळ ठरवते आणि त्याला नियम असतात. हे खेळ खेळता खेळता मुलं शिकत असतात. या खेळांचा वापर आपण आपल्या संकल्पना समजवण्यासाठी करायचा आहे. आपण पाहिलं मार्गदर्शित खेळात ताई पॅटर्न्स दाखवत होती, त्याप्रमाणे विविध संकल्पना समजावून देण्यासाठी आपण खेळाचे माध्यम वापरायचे आहे. कारण खेळणे हेच मुलांचे काम आहे. यात केल्या जाणाऱ्या कृती ह्या त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयोगी पडत असतात. धन्यवाद.